तर स्वागत आहे तुमचं Shetkari Vibes चॅनलवरती. तर पंधरा ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस रोजी राज्यातील प्रत्येक जिल्ह्यात पाऊस हा कसा असणार आहे याविषयीची माहिती ही प्रादेशिक हवामान केंद्राने अधिकृतपणे दिलेली आहे आणि आपण तीच माहिती विथ प्रूफ पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि माहिती आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर तुम्ही पाहू शकता हा आहे तो नकाशा आणि या नकाशाचा दिनांक तुम्ही येथे पाहू शकता पंधरा ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस. या दिवशीचा पावसाचा अंदाज हा राज्यात सर्वच जिल्ह्यांमध्ये कसा असणार आहे याविषयीची माहिती या नकाशावरती प्रादेशिक हवामान केंद्राने आत्ताच म्हणजेच नवीन पद्धतीने अपडेट केलेली आहे. तर आता आपण ती एकदम व्यवस्थितपणे सविस्तर येथे पाहूया. त्यामध्ये सुरुवातीला तुम्ही पाहू शकता इथे आहे गडचिरोली, त्यानंतर आहे चंद्रपूर, त्यानंतर अमरावती, अकोले, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, बीड, त्यानंतर सॉरी बीड, परभणी, जालना, त्यानंतर हिंगोली, नांदेड, लातूर, सोलापूर, धाराशिव, त्यानंतर पुणे आणि सातारा. या सर्व जिल्ह्यांमध्ये तुम्ही पाहू शकता प्रादेशिक हवामान केंद्राकडनं येलो अलर्ट हा देण्यात आलेला आहे. म्हणजेच be aware, watch, be aware, सतर्क रहा असा इशारा आहे. व त्याचबरोबर या जिल्ह्यांवरती विजेचं साईन देखील दाखवण्यात आलेलं आहे. म्हणजे याचा अर्थ असा आहे की येथे विजेंचा कडकडाट हा पाहायला मिळणार आहे. तर ही होती या जिल्ह्यांसाठीची माहिती. तर त्यानंतर येथे तुम्ही पाहू शकता गोंदिया आहे, भंडारदरा, त्यानंतर नागपूर, वर्धा, यवतमाळ, वाशिम, त्यानंतर बुलढाणा, जळगाव, धुळे, नाशिक आणि नंदुरबार हे सर्व जिल्हे ग्रीन झोन, ग्रीन अलर्टमध्ये आहे. यामधील नाशिक, त्यानंतर फक्त जळगाव या दोन जिल्ह्यांसाठीच ग्रीन अलर्ट असून त्यावरती विजेचं साईन म्हणजे विजेंचा कडकडाट येथे पाहायला मिळेल अशी माहिती आहे. आणि जे इतर आपण ग्रीन अलर्टमधील जिल्हे पाहिले त्या जिल्ह्यांसाठी नो वॉर्निंग नो ॲक्शनचा इशारा येथे प्रादेशिक हवामान केंद्राकडनं देण्यात आलेला आहे. त्यानंतर आता आपण येथे उर्वरित जिल्हे पाहूया की ज्यामध्ये आपण धाराशिव घेतला होता, अहिल्यानगर देखील घेतला होता, त्यानंतर आहे पुणे झाले असेल तरी घेऊ पुणे आणि पुण्याचा वरील भाग देखील, त्यानंतर येथे रत्नागिरी आहे, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगली, सोलापूर, त्यानंतर सातारा देखील आहे आणि येथे कोल्हापूरचा खालील भाग देखील येथे दाखवण्यात आलेला आहे. या सर्व भागात देखील येलो अलर्ट हा देण्यात आलेला आहे आणि या सर्व जिल्ह्यांवरती विजेचा साईन देखील देण्यात आलेला आहे. म्हणजेच याचा अर्थ असा आहे की येथे देखील सतर्कतेचा बी अवेअर असा इशारा देण्यात आलेला असून येथे विजांचा कडकडाट या जिल्ह्यांमध्ये पाहायला मिळणार आहे. त्यानंतर तुम्ही पाहू शकता उर्वरित जिल्हे की ज्यामध्ये रायगड आणि ठाणे आणि नाशिक आत्ताच पाहिलं, रायगड आणि ठाणे असे दोन जिल्हे आहेत की या जिल्ह्यांमध्ये ग्रीन अलर्ट आहे पण येथे विजेंचा कडकडाट हा पाहायला मिळेल. आणि त्यानंतर आहे पालघर व मुंबई, येथे फक्त आणि फक्त ग्रीन अलर्ट आहे, नो वॉर्निंग नो ॲक्शनचा इशारा आहे. येथे कशाही प्रकारचा पाऊस हा पाहायला मिळणार नाही. आणि कोल्हापूरचा खालचा भाग देखील तुम्ही पाहू शकता, समुद्रकिनारीचा भाग येथे आहे, येथे देखील विजेंचा कडकडाट व येलो अलर्ट हा प्रादेशिक हवामान केंद्राकडून देण्यात आलेला आहे. तर तुम्ही पाहू शकता प्रादेशिक हवामान केंद्राकडून देण्यात आलेली नवीन पावसाची माहिती, नवीन पावसाचा अंदाज, त्याची जी माहिती आहे ती आत्ताच आपण सविस्तर पाहण्याचा प्रयत्न केलेला आहे. ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल आणि अशाच पुढील देखील अपडेट्स तुम्हाला पाहिजे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला एक लाईक नक्की करा, म्हणजे अशाच अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील.